हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आणलेल्या आहेत आठवड्याभराच्या भाज्या आणि आठवड्याभराच्या भाज्या, एवढ्या भाज्या आठवडा बाजारात गेलं तरी एवढ्या पैशाला मिळणार नाही. बघा, आठवडा बाजारातून मी आणलेल्या नाही, मी आणलेल्या आहेत. आमच्या इथे भाजीच्या सकाळी 7 वाजता गाड्या येतात. कुठे? साळवी स्टॉपला. तिथून ह्या भाज्या आणलेल्या आहेत. 500 रुपयाच्या आत भाजी आहे, 490 रुपयाची भाजी आहे सगळी. तर बघा, हा कोबी आहे 40 रुपयाला आणि इकडे गड्डा 40 रुपये, 60 रुपये किलो विकतायत. हा गड्डा 40 रुपयाचा आहे, 1 किलोपेक्षा जास्त असेल. आणि हा आहे फ्लावर. तर बघा, एवढ्या भाज्या आणल्या आहेत मी. तर बघा किती स्वस्त मिळालं. भाज्या खूप महाग झाल्या आहेत आणि किती स्वस्त मिळालं बघा मला. 30 रुपयात 2 कोथिंबीर पेंड्या केवढ्या आहेत बघा. आणि भाजीवाले विकतायत 40 रुपये, 50 रुपये पेंडी विकतायत. आणि ही जुडी 25 रुपये, ही 20 रुपये. आणि हे बघा, ह्या अर्धा अर्धा किलो भाज्या आहेत सगळ्या. भोपळी मिरची आहे, दोडका आहे, परत भेंडी आहे, टोमॅटो फक्त 60 रुपये किलो होते. वांगी आहेत अर्धा किलो. ही बघा, ही अशी आठवड्याभराची भाजी आणलेली आहे. आणि आलं पाव किलो 40 रुपये. तर असा हा आठवडा बाजार आहे. फरसबी आहे, मिरची बघा किती चांगली आहे, कुसलेली नाही, काहीच नाही, एकदम छान अशी. साळवी स्टॉपच्या इथे गाड्या सकाळी 6 वाजता गाड्या येतात, त्या 8:30 वाजेपर्यंत असतात. एकदम फ्रेश भाजी मिळते. तर तुम्हाला कुणाला घेऊन जायचं असेल तर तिथे जा भाजीला सकाळीच. Bye bye. Video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.